नमस्कार, newsmall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
व्हायरल व्हिडिओमध्ये दिसतंय की एक बस सुसाट वेगानं रस्त्यावरनं धावत आहे. कंडक्टर दरवाजाच्या जवळील सीटला टेकून उभा आहे आणि दरवाजात उभा असलेल्या प्रवाशाचे तिकीट काढत आहे. तो तिकीट काढत असताना अचानक ड्रायव्हरनं ब्रेक दाबल्यानं दरवाजा उभ्या असलेल्या तरुणाचा तोल जातो आणि तो बसमधून खाली पडतो. पण बस कंडक्टर पटकन त्याला हात देतो. तरुणाला कंडक्टरने वेळीच हात दिल्यानं बसच्या बाहेर पडत नाही. कंडक्टरच्या मदतीनं पुन्हा बसमध्ये सीटमध्ये उभा राहतो. कंडक्टरच्या या सावधगिरीमुळे तरुणाचा जीव वाचलाय. हे सर्व इतक्या पटकन घडतं की नक्की काय घडलं हे कुणालाही काही समजत नाही. व्हिडिओमध्ये कंडक्टरकडे पाहिलं तर तो नेहमीप्रमाणे काम करताना दिसतोय आणि तरुणाला इतक्या अलगदपणे तो हात देतो. तरुणाला हा हात देताना कंडक्टर साधे मागे वळूनही बघत नाही. जणू त्याला माहित होतं की तो पडणार आहे. हे असं अगदी फिल्मी स्टाईल मध्ये दृश्य दिसतं. मात्र हा कंडक्टर होता म्हणून तो मुलगा बसच्या खाली पडता पडता वाचलेला आहे.